नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम मी सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुम्ही ही रेसिपी जर पहिल्यांदा पाहत असेल, आमच्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण या ठिकाणी हिरवी कैरी आणि टोमॅटो याची दोन्हीची मिक्स सध्या व्हायरल होत असलेली चटणी आपण पाहणार आहोत. ह्या चटणीसाठी आपल्याला कान टोमॅटो आणि कैरी खूप महत्त्वाची आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी सर्वप्रथम एक कैरी आणि टोमॅटो स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटोचे चॉप करून घ्यायचे आहेत. सध्या ही खूप अशी व्हायरल होणारी चटणी आहे. चला तर म्हणलं आपण पण एकदा ट्राय करावं, टेस्टला कशी लागते. खूप छान अशी टेस्टला लागते. तुम्ही ही चटणी भातासोबत पण खाऊ शकता किंवा भात, वरण भात किंवा चिकन ह्याच्यासोबतही तुम्ही ती तोंडी लावू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेली अशी हिरवी कैरी कट करून घेतलेली आहे आणि ही रेसिपी साधारणतः कैरी आणि टोमॅटोची आपण जी चटणी बनवणार आहे ती आठवडाभरही टिकू शकते. आता आपल्याला ही कैरी कट करून झालेली आहे. आता टोमॅटो आणि कैरी आपण एका डिशमध्ये घेऊया. आपल्याला ही टोमॅटो आणि हिरवी कैरी आहे ती आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता मी गॅस चालू केलेला आहे. गॅसवर आता एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता ही तवा गरम झाला की त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे. आता तवा गरम झालेला आहे. आता मी त्याच्यावर तेल टाकणार आहे आणि या तेलामध्ये मी टोमॅटो, हिरव्या कैऱ्या, लसूण, त्याच्यामध्ये मीठ असं इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहे आणि हे सर्व तेलामध्ये परतून घेणार आहेत. आणि हे आपण जे टोमॅटो, हिरव्या कैऱ्या, मिरची, लसूण जे घेतलेले आहे ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि वाफ येण्यासाठी आपल्याला साधारणतः पाच ते दहा मिनटं आपल्याला हे गॅसवर ठेवावं लागणार आहे. आता आपण हे तेलामध्ये परतून घेऊया.
आपण त्यामध्ये चिमूटभर मोठं मीठ पण टाकूया. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. मी येथे छोटा चमचा मीठ टाकलेला आहे. आणि आता वाफ येण्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. आता झाकण काढून बघूया, व्यवस्थितरित्या हे वाफेवर वाफलेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान अशी सर्व शिजून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी टाकणार आहे. आणि आता हे मिक्सरचं भांडं व्यवस्थितरित्या मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. खूप छान बारीक असं वाटण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. चला तर आपण याला तडक्याची तयारी करूया. सर्वप्रथम मी गॅस ऑन केलेला आहे आणि एका छोट्या चमच्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये तेलाचा तडका द्यायचा आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी मोहरी, जिरी, कढीपत्ता टाकणार आहे आणि याचा तडका मी ह्या हिरव्या कैरीच्या चटणीला देणार आहे. आमची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समधून सांगा आणि ही रेसिपी तुम्ही घरी पण ट्राय करा. खूप छान आणि खूप टेस्टी अशी लागते. ही साधारणतः भातासोबत किंवा चिकनसोबत तुम्ही खाऊ शकता. ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा. धन्यवाद.